खुशखबर खुशखबर खुशखबर, वडूज आणि वडूज पंचक्रोशीतील ग्राहकांसाठी खुशखबर. यात्रेनिमित्त आणि नवीन वर्षानिमित्त वैष्णवी किड्सवेअर घेऊन येत आहे चक्क तीस टक्के डिस्काउंटची कमाल. हो हो, चक्क तीस टक्के डिस्काउंटची कमाल. तर मग आजच खरेदी करा आपल्या लाडक्या वैष्णवी किड्स वेअर मध्ये. हो हो, आपल्या लाडक्या वैष्णवी किड्स वेअर मध्ये आणि मिळवा आपल्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा भरघोस आनंद. तर मग वाट कसली बघताय, आजच खरेदी करा आपल्या हक्काच्या वैष्णवी किड्स वेअर मध्ये. हो हो, आपल्या हक्काच्या वैष्णवी किड्स वेअर मध्ये. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, वडूज दहिवडी रोड, वडूज, चौऱ्याऐंशी तेहतीस अठ्याहत्तर सत्त्याण्णव झिरो नऊ. येत आहे ना मग आपल्या वैष्णवी किड्स वेअर मध्ये. हो हो, वैष्णवी किड्स वेअर मध्ये.